मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज आष्टी उपसा सिंचन योजनेच्या शुभारंभासाठी आज बीडमध्ये दाखल होणार आहे. त्या स्टेजवर जे सुरेश धस यांचा मतदारसंघ आहे, त्याचबरोबर जो मतदारसंघ आहे तिथं त्या कार्यक्रम होणार आहे. उपसा सिंचन योजनेचा शुभारंभ होणार आहे, तिथं देवेंद्र फडणवीस येणारच आहे. पण अशी देखील चर्चा सुरू आहे की धंनजय मुंडे यांनी काल माध्यमाशी बोलताना म्हटलं आहे की माझं डोळ्याचं ऑपरेशन आहे, त्यामुळे मी तिथं येऊ शकणार नाही, उगाच काही जोडू नका नंतर, त्यांनी आधीच सांगून ठेवलं आहे. तर या ठिकाणी ज्या पंकजा मुंडे आहेत ते देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस पण राहणार आहे. तर सुरेश धस यांनी माध्यमाशी बोलताना म्हटलं आहे की हा एक सरकारी कार्यक्रम आहे, त्यामुळं कुणी आलं पाहिजे कुणी नाही आलं पाहिजे, प्रोटोकॉलनुसार पंकजा मुंडे, राधाकृष्ण विखे पाटील यांच्यानंतर पंकजा मुंडे यांचं नाव आहे, त्यामुळं प त्यांनी येणं गरजेचंच आहे, कारण मंत्री आहेत. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस पण येणार आहे. देवेंद्र फडणवीस दोन किंवा अडीचपर्यंत इथं बीडमध्ये उपस्थित होणार आहे आणि त्यानंतर या कार्यक्रमाचा शुभारंभ होणार आहे. या ठिकाणी जे मराठवाड्याचा पूर्ण काही दुष्काळी भाग आहे, हा पूर्ण पूर्ण जो भाग आहे बागायती होईल, या योजनेचा सर्व शेतकऱ्यांना फायदा होईल असं देखील सुरेश धस यांनी माध्यमाशी बोलताना म्हटलं आहे. तर अडीच वाजता देवेंद्र फडणवीस या बीड दौऱ्यावर असणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी धंनजय मुंडे हे तर येऊ शकणार नाही आहे, त्यांनी सांगितलं आहे कालच की माझं डोळ्याचं ऑपरेशन आहे, पण पंकजा मुंडे देखील या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहे.